जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C Bangalore Yeshwanthpur market व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजीचे. आज बेंगलोरमध्ये यशवंतपुरा मार्केटमध्ये कांदा आवक त्रेपन्न हजार चारशे एक्केचाळीस म्हणजे दोनशे पासष्ट पिशवी कांदा आवक आली होती. पैकी बाजारभाव कर्नाटकमधील कांद्यांना निपाणीमधील कांद्यांना हजार ते बावीसशे रुपये असा निपाणीमधील कांद्यांना बाजारभाव होता. तर विजापूरमधले कांदे हजार ते एकोणीसशे रुपयेपर्यंत विकले गेले. चित्रदुर्गमधले कांदे सहाशे ते सोळाशे रुपये असा बाजारभाव होता. महाराष्ट्रामधले बीडचे कांदे हजार ते बावीसशे रुपये असे बाजारभाव बीडमधल्या कांद्यांना होता. तर अहमदनगरमधले कांदे फुल गोळे कांदे दोन हजार पंचवीस ते एकवीसशे रुपये, गोळे कांदे अठराशे दोन हजार रुपये, मोकल साईज सोळाशे अठराशे, मीडियम साईज तेराशे पंधराशे, गोल्टा नऊशे ते अकराशे, गोल्टी पाचशे ते आठशे रुपये, जोड कांदे सातशे ते बाराशे रुपयापर्यंत बाजारभाव आज कर्नाटकच्या बेंगलोर ए पी एम सीमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.